सध्या कैरीचा सीझन आहे, तर आज आपण वर्षभर टिकणारा कैरीचा मुरब्बा बनवतोय किंवा याला आपण कैरीचा sakharamba सुद्धा म्हणू शकतो. तर भरपूर दिवस टिकत असल्यामुळे मुलांना हा तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, पोळीसोबत खाण्यासाठी, ब्रेडला लावून देण्यासाठी किंवा अगदी नुसता खायला सुद्धा खूप छान लागतो. तर आता हा कसा बनवायचा ते आपण पाहूया. sakharamba करण्यासाठी इथे मी 1 किलो कैरी घेऊन त्याला आधी धुवून घेतलं, नंतर कपड्याने पुसून आता याचं साल काढून घ्यायचंय. तर कैरी घेताना फार आंबट कैरी घ्यायची नाही, आंबट कैरी घेतली तर त्याला साखर जास्त लागते. कैरीचं साल काढून घेतल्यानंतर आता याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही ही कैरी किसून सुद्धा घेऊ शकता, पण आज मी थोड्या वेगळ्या पद्धतीने म्हणजे कैरीच्या पातळ फोडी करून त्याचा मुरब्बा करणार आहे. तर सगळ्या फोडी मी अशा पद्धतीने लांबट आकारात पातळ कट करून घेतल्या आहेत. या फोडी तुम्ही हवं तर आता पाण्यामध्ये घालून एक 5 मिनिटासाठी शिजवून घेऊ शकता, म्हणजे त्या थोड्याशा नरम होतात, पण मी अगदी पातळ काप केलेले असल्यामुळे मी शिजवून घेणार नाही. तर या फोडी मी आता भांड्यात काढून घेतल्यात. यामध्ये साखर घालूया. तर 1 किलो कैरीसाठी इथे आपण 700 ग्रॅम साखर घेतली आहे. साखर प्रमाणात असली म्हणजे मग हा sakharamba वर्षभर चांगला राहतो, त्याला अजिबात बुरशी येत नाही. आता मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून घेतल्यानंतर हे असंच आता किमान 1 तास तरी आपण ठेवून देऊया, म्हणजे या साखरेला छान पाणी सुटतं. तुम्ही अगदी लगेच याला शिजवायला घेऊ शकता, पण आपली इतर कामं होईपर्यंत ही साखर या कैरीमध्ये छान मुरते. तर आता साधारण 1 तास झालेला आहे. या कैरीला आणि साखरेला छान पाणी सुटलंय. कढईत घालून आता ही कढई आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर आता याला शिजून घ्यायचं आहे. फार गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, नाहीतर पाक अगदी पटकन आळून येतो. दरवर्षी मी कैरी किसून व कैरीच्या अशा फोडी करून दोन्ही पद्धतीने sakharamba बनवते. माझ्या मुलींना असा फोडी केलेला जास्त आवडतो, कारण हा पोळीसोबत किंवा अगदी नुसता खायला सुद्धा छान लागतो. आणि किसलेल्या कैरीचा केला म्हणजे तो ब्रेडला लावून खाता येतो, तर त्यामुळे मी अशा दोन्ही पद्धतीने बनवते. आता पाक उकळायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामध्ये मी एक दालचिनीचा छोटा तुकडा, 2 लवंगा आणि 2 काळी मिरी घातली आहेत. यामुळे या साखर आंब्याला स्वाद छान येतो. 15 ते 20 केशरच्या काड्यात मी पाण्यात भिजवत ठेवल्या होत्या, तर त्या पण यामध्ये घालूया. केशर नसेल तर तुम्ही थोडासा फूड कलर पण घालू शकता, म्हणजे या साखर आंब्याला रंग छान येतो.
सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर आता झाकण ठेवायचं आहे. तर आणि कमी फ्लेमवर हा शिजवून घेऊया. एक तार येईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे, म्हणजे वर्षभर हा छान टिकतो. आता झाकण काढून पाहूया. एक वेळेस याला छान खालपासून हलवून घ्यायचं आहे आणि पाक झाला आहे का ते पाहूया. तर चमच्यावर घेऊन दोन्ही बोटाच्या मध्ये घ्यायचा आणि मग बघायचं. तर याची हलकीशी तार निघतीये आणि आपण गॅस बंद केल्यावर कढई आणि पाक गरमच आहे, तर त्यामुळे हा बाकीचा होऊन जाईल. केशर टाकल्यानंतर मी 1 चमचा यामध्ये वेलची पूड पण टाकली होती, पण माझ्याकडून व्हिडिओमध्ये ती क्लिप मिस झाली आहे. तर आता गॅस बंद करूया. आता खाली काढून घ्यायचा आहे आणि थंड झाला की एखाद्या कोरड्या बरणीत भरून ठेवायचा. बरणी चांगली कोरडी करून उन्हात ठेवून घ्या, म्हणजे हा अजिबात खराब होत नाही. पोळीसोबत खायला, ब्रेडला लावून खायला किंवा नुसता खायला एकदम भारी लागतो. तर आजचा हा साखर आंब्याचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.